I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
नाही, माझा विश्वास आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यावर जसा आहे तसंच आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष असतील, आप असेल, ह्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर सुद्धा माझा खूप विश्वास आहे आणि या सर्वांच्या सहकार्यातून जो प्रचार आहे ह्या खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे आणि नक्कीच येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीचा उमेदवार म्हणून मी किमान अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येईल हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आता विरोधी पक्षाचं दुर्दैव आहे की आम्ही सगळेजण एवढं चांग चांगलं काम करतोय, लोकांपर्यंत जातोय, केवळ निवडणुकीच्या वेळेलाच नव्हे तर संपूर्ण स पाच वर्षाच्या कालावधीमध्ये महिन्यातून किमान वीस दिवस मी माझ्या मतदारसंघाच्या संपर्कासाठी देत असतो आणि गावागावापर्यंत, वाडीवाड्यापर्यंत पोचायचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच आज विरोधी पक्षाच्या लोकांना उमेदवार मिळत नाही याचं कारण असं आहे की कोणाही इच्छुकाला निवडणूक लढवण्याची काही जणांची इच्छा आहे, परंतु निवडून येण्याची अजिबात खात्री नसल्यामुळे मी मी म्हणणारे धाडस करत नाहीत आणि म्हणून हे ताटकळत राहिलेलं आहे. पण माझ्या मते नारायण राणे केंद्रीय मंत्री होते, त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये बिनधास्त उतरलं पाहिजे आणि तेवढंच पराभव पत्करण्याची तयारी ठेवली पाहिजे. कचरतायत कशासाठी? ही सेटिंग त्यांची होणार ही सहा महिन्यापूर्वीच अगोदर स्पष्ट झालं होतं. त्यामुळे राज ठाकरे आणि त्यांची मनसे प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला स्वतःच्या पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून आणण्यापेक्षा ते कसे उभे राहणार नाहीत आणि ज्यांची सेटिंग होईल त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांचं सहकार्य कसं लाभेल हे आजपर्यंत राज ठाकरे साहेबांनी पाहिलेलं आहे. म्हणून आज मनसेची अशी विना लोकप्रतिनिधी अवस्था झालेली आहे. काँग्रेसने धडकी भरण्याचं कारण नाही. शिवसेनेचे याच्यापूर्वी एकोणीस खासदार निवडून आलेले होते, त्या एकोणीसशे मतदारसंघावर शिवसेनेचा दावा उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दाखवणं हे काय गैर आहे असं मला वाटत नाही. पण तरीसुद्धा आमच्या वाट्याला जे खा खा म्हणजे आमचे जे खासदार ज्या ज्या ठिकाणी निवडून आले होते त्याच्यापैकी काही मतदारसंघ आम्ही काँग्रेससाठी सोडलेले सुद्धा आहेत, वंचित आघाडीसाठी सुद्धा सोडण्याची तयारी दाखवलेली आहे. त्यामुळे आता थांबून राहू शकत नाही. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, आचारसंहिता जाहीर झालेल्या आहेत, उमेदवार जाहीर झालेच पाहिजे. त्यामुळे उद्धवजी उद्धवजींनी आज ज्या पद्धतीने मागच्या सहा महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघ निहाय दौरे केलेले आहेत, हे ते एवढे दौरे कोणी केलेले नाहीत. सुदैवाने अजितदादा, शरद पवार साहेबांनी पण तसेच केलेले आहेत. माननीय राहुल गांधी यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा दौरा केलेला आहे. आता थांबण्याचे दिवस नाही आहेत, तर पळण्याचे दिवस आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आघाडीतून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पक्षाला किमान चार तर जागा देण्याची तयारी दाखवलेली आहे आणि त्या चार जागा हमखास तिथे खासदार त्यांचे निवडून येतील अशा पद्धतीच्या जागा देऊ केलेल्या आहेत. आणि म्हणून आघाडीमध्ये आल्यानंतर आंबेडकर साहेबांचे किमान चार खासदार तरी आज निवडून येतील ही आशा निर्माण झालेली आहे. त्यामुळे हा जो प्रस्ताव आहे तो चांगला प्रस्ताव आहे असं त्यांच्यासुद्धा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि तो स्वीकारावा आणि मोदी विरोधातल्या लाटेमध्ये त्यांनी अग्रणी राहावं अशी आमची इच्छा आहे, विनंती आहे. बघा, कोल्हापूर ही जागा शिवसेनेची पारंपरिक जागा आहे लोकसभेची. विद्यमान खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे होते, तिथे शिवसेनेचे होते. आता ती कोल्हापूरची जागा केवळ आणि केवळ काँग्रेस पक्षाने विनंती केली म्हणून ज्या वेळेला आपण शाहू महाराजांसाठी सोडली काँग्रेस पक्षाच्या विनंतीनुसार, त्याच वेळेला आमची कमी होणारी जागा आम्हाला पर्यायाने सांगली द्या असं जर आम्ही म्हटलं तर त्याच्यात वावगं काय? उलट काँग्रेसने सुद्धा मोठ्या मनाने ती देऊ केली पाहिजे. आणि त्याचबरोबर आघाडीमध्ये येणारे राजू शेट्टी यांच्यासाठी हातकणंगले सोडा असे म्हणतायत, कोल्हापूर शाहू महाराजांसाठी सोडा म्हणतायत, मग शिवसेनेसाठी सांगली मिळणं हे क्रमप्राप्त आहे. हां, तर त्या खासदारांचं आता विसर्जनाला सुरुवात केलेली आहे भाजपाने. साहजिक आहे, प्रत्येकाला स्वतःच्या अस्तित्वाची गॅरंटी राहिलेली नाही. एकीकडे भाजपाची मोदी गॅरंटी वाढते, पण शिंदे गटाच्या खासदारांचा अस्तित्वाची लढाई आता संपत चाललेली आहे. नितेश राणेला आता किंमत देण्याची गरज नाही आहे. फक्त कणकवलीमध्ये निवडून यायचं आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांना खुश करायचं, देवेंद्रजींचे जेवढी होता होईल तेवढी सेवा चाकरी करायची यावर आणि यासाठी उद्धवजी ठाकरेंवर टीका टिप्पणी करायची, या पलीकडे नितेश राणेचं कर्तृत्व काय आहे ते त्यांनी दाखवून द्यावं. प्रचाराच्या सभांचं नियोजन चालू आहे, परंतु अद्यापही आज हिंगोलीला आहेत, एकवीस तारखेला परत सांगलीला आहेत, मिरजला सभा आहे. हे संपल्यानंतर उमेदवार जाहीर होतील आणि उद्धव साहेबांच्या, आदित्यजींच्या सभांचं नियोजन होईल नक्की.